नमस्कार.
नमस्कार, Mogra फुललामध्ये मी माधवी कुलकर्णी
आणि मी आस्ताद काळे तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो.
रसिक हो, कधी आम्ही तुम्हाला माहितीच्या जगात घेऊन जातो तर कधी इतिहासाच्या जगात,
किंवा कधी आपण मराठी सिनेमाविषयी, आपल्या भाषेविषयी किंवा आपल्या संस्कृतीविषयी गप्पा मारतो.
आज आपण 70च्या दशकात जाऊन गप्पा मारणार आहोत. घाबरू नका, इतिहासाबद्दल गप्पा मारणार नाही आहोत.
70च्या दशकातल्या हिंदी सिनेमांविषयी आपण बोलणार आहोत, कारण तो काळ हिंदी सिनेमा जगतातला एक विशेष काळ म्हणून ओळखला जातो.
70च्या दशकामध्ये जाण्याआधी आपण पाहूया आपलं पहिलं सदर मन करारे प्रसन्न.
नमस्कार, शुभप्रभात. मन करारे प्रसन्न कार्यक्रमामध्ये मी डॉक्टर संजय उपाध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, मन प्रसन्न करण्याच्या विविध क्लुप्त्या, पण क्लुप्त्या नव्हेत तर जीवनदर्शक मार्गदर्शिका आम्हाला संत वचनामध्ये दिसत आहेत. त्याला युक्ती म्हणायचं की सिद्धांत म्हणायचं हे प्रत्येकाच्या बौद्धिक प्रकृतीवरती अवलंबून असणार आहे. पण एक गोष्ट खरी की आपण समाजामध्ये जगत असताना आपल्यामुळे अनेक गोष्टी घडत असतात किंवा कित्येक गोष्टींना आपला नकळत पाठिंबा असतो आणि त्यामुळे हा नकळत पाठिंबा हा सत्कार्यासाठी असेल तर उत्तम आहे, अन्यथा मात्र मोठाच प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून संत तुकाराम महाराजांनी जे वचन दिले त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की जेणे केले पाप, आता ज्यांनी पाप केलेलं आहे दिले त्यास अनुमोदन, त्याला कोणी पाठिंबा दिला दोघांसी पतन सारिखेची. आता ज्यांनी पाप केलं आणि ज्यांनी त्याला अनुमोदन दिलं, आता अनुमोदन देण्याच्या पण तरा आहेत. प्रत्यक्ष कृतीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा देणं हा एक भाग आहे, किंबहुना दुसरा भाग असा आहे की ते पाप समोर चालू असताना त्याला न थांबवणं हे सुद्धा अनुमोदनाचंच लक्षण आहे, हे त्रयस्थपणाचं लक्षण आहे. आणि त्यामुळे जेव्हा आपण असं समजतो की द्रौपदी वस्त्रहरणाचा जो मुद्दा आहे महाभारतातला, त्यावेळेला ते पाप सुरू असताना अनेकांनी तटस्थ भूमिका घेतली. ही तटस्थ भूमिका घेणारे दुर्जन नव्हते, सज्जनच होते. पण सज्जन असूनही त्यांनी ते पाप थांबवलं नाही आणि पाप थांबवलं नाही म्हणून अकर्मामधला पाठिंबा त्यांच्याकडनं दिला गेला, दोघांची पतन सारखेची. आणि त्यामुळे वाईट घटना समोर घडत असताना ती वाईट आहे कळल्यानंतर तिला थांबवण्याची इच्छा मनात न होणं हे सुद्धा पापकृतीला अनुमोदन दिल्याचं लक्षण आहे.
पतन दोघांना सारखं म्हणजे कसं, एकाला शिक्षा होईल आणि एकाला समाजाचा घटक म्हणून त्याचा त्रास भोगावा लागेल. आज आमच्याही जीवनामध्ये अनेक वेळा साध्या साध्या गोष्टींमध्ये श्रोते, मी काही तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही, पण वर्तमानपत्र उघडल्यानंतर आपल्या असं लक्षात येतं की अनेक वेळेला प्रेमाला नाही म्हणाली म्हणून हल्ला चढवला, चेहऱ्यावरती ॲसिड फेकलं, रस्त्यात मारलं मुलीला. अनेक वेळेला आपण रस्त्यावरनं येता जाता काहीतरी पापकृती पाहत असतो, अनुभवत असतो, आपल्याला ते कळत असतं, पण आपण त्याविषयी बोलत नाही. मौनम सर्वार्थ साधनम ही जी संकल्पना आहे ती मौनम सर्वार्थ साधनम संकल्पनेचं काय करायचं? कारण सर्वार्थ साधनममध्ये तुमच्या विकृतीमध्ये कुठेतरी अशा पद्धतीचं पाप घडतं का? आता विशेष कृती तुम्ही केली नाही म्हणून ती विकृती, तुम्ही कृतीच केली नाही अशी स्थिती तरी तोच मुद्दा झाला. आणि म्हणून नुसता सज्जन शब्दसुद्धा श्रोते हो सज्जन असं सांगत असतो, त्यामुळे सज्जन नसलेला तो सज्जन अशी स्थिती घेऊनही चालणार नाही. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी समाजाला सांगत असताना की ज्यांनी ज्यांनी पाप केलं आणि त्याला त्यांनी अनुमोदन दिलं, ही अनुमोदनाची क्रिया गूढार्थाच्या अनुषंगानं तुकाराम महाराजांना सांगायची आहे की ज्यांनी त्याला विरोध केला नाही म्हणूनही अनुमोदनच आहे. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये आपण अनेक वेळा असं ऐकतो की विधानसभेमध्ये हा पक्ष तटस्थ राहिला. <laughs> आता तटस्थ राहिला म्हणजे काय, त्यांनी मत दिलं नाही. मत दिलं नाही म्हणजे समजा एखादा ठराव चुकीचा असेल, तो जनतेच्या विरोधातला असेल किंवा त्या पक्षाच्या विरोधातला असेल, त्याच्या पाठीमागे काहीतरी नुकसान दडलेलं आहे, अशा वेळेला ठरावाला पाठिंबा देता येत नाही, म्हणजे अनुमोदन देता येत नाही, परंतु तरीसुद्धा ठराव संमत आहे, अशा वेळेला मौन, हे मौनसुद्धा वाईट, हे मौनसुद्धा अनुमोदनाचं लक्षण आहे, त्याला मूकसंमती असं म्हणतात. आणि म्हणून तुकाराम महाराजांनी 17व्या शतकात सांगितलेला हा मुद्दा आजही आपल्याला 100% लागू पडतो. आणि म्हणून दोघांना पतन सारखेची, ही पतनाची क्रिया फक्त आहे, म्हणजे दोघांना शिक्षा होते असं नाही, परंतु त्रास मात्र दोघांनाही भोगावा लागतो. एकाला शिक्षेच्या स्वरूपात भोगावा लागतो, एकाला परिणामांच्या स्वरूपात भोगावा लागतो, पण त्रास वाचत नाही. आणि म्हणून आपलं आयुष्य आनंदी करण्याच्या प्रक्रियेमध्ये टेन्शन विरहित म्हणजे कुठच्याही प्रकारचा दबाव आणि ताण आपल्या मनावर असता कामा नये. आणि मग अशी परिस्थिती मनाची निर्माण झाल्याशिवाय तुम्ही आनंदी राहू शकत नाही. मग आनंदी राहण्याची प्रक्रिया काय, तर समोर घडणाऱ्या पापाला विरोध करण्याची क्षमता आपल्या शरीरामध्ये निर्माण करणं. कारण जर तसं केलं नाही आणि तुम्ही गप्प बसलात तर तुमचं गप्प बसणं सुद्धा अंतिमतः त्या पापाला अनुमोदन देणारं ठरतं. आणि तुकाराम महाराजांनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे पतन दोघांना सारखंच भोगावं लागणार. आणि म्हणून आज लोकशाहीचा विचार करता सर्वसामान्य आयुष्य जगत असताना आज आपल्यासमोर जर पाप केलं जात असेल, आपल्यासमोर भ्रष्टाचार होत असेल, तर तो भ्रष्टाचार थांबवण्याची क्रिया केली गेली पाहिजे. तुमचं नुसतं गप्प बसणं हे त्या भ्रष्टाचाराला अनुमोदन देण्याचं लक्षण असतं. तुकाराम महाराजांनी त्या ठिकाणी धमकी दिलेली आहे, शिक्षा फरमावलेली आहे. काय? दोघांना पतन सारखेची. तेव्हा त्या पतनाकडे जायचं नसेल तर सावध राहा आणि समोर घडणाऱ्या पापाला थांबवण्याचं धैर्य आपल्या शरीरामध्ये निर्माण करा. आपण निर्माण करूया, पण प्रसन्न राहिल्याशिवाय तसं होणार नाही. चला, मन करारे प्रसन्न, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.